नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. निवडणुकी अर्ज दाखल करण्यासाठी जे ते अवघे दोनच दिवस शिल्लक आहेत. त्यातच नगर परिषदांमध्ये इच्छुकांची गर्दी जी ती सध्या पाहायला मिळते. आज रविवार असला तरी आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जी गर्दी ती नगर परिषदांमध्ये होताना पाहायला मिळते. Nandurbar जिल्ह्यात चार नगरपालिकांची निवडणूक जी ती होते. त्यातच आतापर्यंत जे ते नगराध्यक्ष पदासाठी जिल्ह्याभरातील चारही नगरपालिकांमध्ये दहा नगराध्यक्ष पदांचे फॉर्म जे ते आतापर्यंत भरले गेले आहेत आणि एकशे वीस सदस्य पदांसाठी जे फॉर्म आहेत ते भरले गेलेले आहेत. Nandurbar नगर परिषदेचा जर विचार केला तर Shiv Sena शिंदे गटाच्या वतीने जे ते Ratna Raghuvanshi यांनी आपली उमेदवारी अर्ज जो दाखल केला आहे आणि त्यातच भाजप भाजपकडनं जे ते Avinash Madi, यासोबतच शिवसेनेकडनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं जे ते Sangita Madi यांनी नामांकन दाखल केलं आहे. तर त्यानंतर Shahada नगरपालिकेचा जर आपण विचार केला तर नगराध्यक्ष पदासाठी जे ते तिसरी आघाडी म्हणून ओळख असलेल्या Abhijit Patil यांनी अर्ज दाखल केलेला आहे. त्यातच जनता विकासच्या माध्यमातून Abhijit Patil यांनी आपलं नामांकन दाखल केलेलं आहे. Navapur चा जर विचार केला तर नगराध्यक्ष पदाकरिता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने जे जयवंत जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यासोबतच दीपाली जाधव अपक्ष म्हणून गणेश वडनेर यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. एकंदरीत जिल्ह्याची जर परिस्थिती बघितली तर अनेक ठिकाणी जे ते युती झाली नसल्याचे चिन्ह आहे. नंदुरबारचा जर विचार केला तर भाजप आणि शिवसेना हे दोघी पक्ष जे आहेत ते स्वतंत्रपणे स्वयंबळावर जे आहेत ते आपली निवडणूक लढताना पाहायला मिळते. तर तळोदा नगरपालिका असेल, Shahada नगरपालिका असेल किंवा Navapur नगरपालिका असेल या ठिकाणी देखील युतीमध्ये फूट पडल्याचं पाहायला मिळते. स्वयंबळाचा नारा जो आहे तो या पक्षांनी दिल्यामुळे एकंदरीत निवडणुकीमध्ये चुरस निर्माण झालेली आहे. अवघे दोन दिवस सध्या शिल्लक आहेत. उद्याचा दिवस शेवटचा असणार आहे, त्यामुळे सध्या नगर परिषदांमध्ये फॉर्म भरण्याची तयारी जी ती जोरात सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. Sagar Nikwade, Saam T V news, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.